वाप खुरपाय,
नमस्कार मित्रांनो, ही बघा आमची आजी काय हो का बसली खुरपी तिथं.
वाप खुरपायचं, वाप खुरपायचं. चला मग आता खुरपीती या गवात झालंय, काँग्रेसचं सगळंच भरलंय. भाजी दिसाना पोर गेलो भाजी मी घेऊन एक पोत, तर उद्या काढायची आणखी, उद्या बी काढायची. गवत झालंय लई, खुरपीती आपल्या हळूहळू. पण काय करायचं, खुरपीती गवत काढती या आणि भाजी काढायची उद्या, उद्या बाजारला. आणि मग आता एक पोत नेलं सकाळी भिगवणला. आता पैसे होते लई त्याचं, 20 रुपयाला पेंडी या.
मग भाजी बी उपटते होय. ही काय भाजी आणि काँग्रेस सगळेच उपटून
भाजी उपटायची काय त्याला का जोग काँग्रेसात काय.
परत काय भाजी टाकायची काय ह्यात?
हा पुन्हा भाजी टाकायची, भाजीला घाणा पडायचा आता पाणी आहे तर वर. काय खर्च आहे आता आम्हाला.
लय काम करते का तू?
आता काय करतो मग, करावं लागते, खायला लागते. आळवं टाळवं तयार साखर बुकणी देताय आणून तुम्ही, पण आता काय करायचं, लागते की तेवढे बी. काम केल्यावर भूक लागती, शरीर चांगलं राहतं, गुडघं दुखत नाही, तर सारखं चालत राहायचं. जाऊन आता स्वयंपाक पाणी करायचा, काय करायचं मग, खायला लागते आपल्याला.
काम केल्यावर शरीर निरोगी राहतं का नाही?
हा काम केलं सगळं राहतं, चांगलं राहतं माणूस. आता गुडघं दुख, बसा येणार उठा येईना. मग काय त्याचा उपयोग आहे का?
काम केल्यावर भूक बी लागते आणि
काम केलं भूक बी लागते, सगळं होतं.
मग जेवतो बी भरपूर आणि झोप बी शांत लागते का नाही?
आणि जेवतं बी भरपूर, <laughs> झोप बी लागते शांत, उगं दिवस वगैरे माहीत होत नाही. पाणी येतं फार रातच भरावं लागतं. आता काय उद्या बदलत मग हा दिवसाची लाईट, मग काय करायचं? मग एक बाप भाजी काढायची, पुन्हा खुरपायचं, मंगळवाराला भाजी न्यायची. कारण आता बाजार आला आता.
तक्रारीचा लाजायचं नाही, काम करीत राहायचं. पोटाला बी खाया मिळतं, निश्चित राहतं, शिरा बी चालू राहतं, पद्धतीत राहतं माणूस, भाकरी जाती, आणखीन झोप लागते मग काम केल्यावर. पुन्हा मग मग नाही होत काम, हाय तवर करायचं. होतलं की तसंच थकत जातं, बसलं म्हणजे एका जागेवर तसंच बसतं, मग गुडघं दुखत नाही काम केल्यावर, चलत राहायचं.
म्हणजे सारखं काम करीत राहिल्यावर शरीराची हालचाल होते का नाही?
हा, काम केल्यावर राहतं शिऱ्या चांगलं. हा, बसून कोण द्यायचं, बसलं म्हणजे बसलं. आता गवत काढायचं, महिना काँग्रेस झालाय.
हो का मित्रांनो, हो का आमची आजी लय काम करते, सारखं तिचा हात चालू असतो उठल्यापासून झोपस्तवर, पण कधी दवाखान्यात अजिबात न्यायची बारी सुद्धा येत नाही, लय ठणठणीत आहे.
हा, लय काम करते,
अजून चांगल्या नवीन माणसाला, तरुण
लय काम करते, तुम्हाला आवडत नाही.
तरुण माणसाला सुद्धा पुढं जाऊन द्यायचे नाही, इतकी काम करते.
सगळं काम करायचं हांडेल, बसलं म्हणजे बसतं, काम केलं म्हणजे करतं,
हा बघा मित्रांनो,
झोप येत नाही मग. काम केलं म्हणजे कटाळतो माणूस, भाकर जाती.
या जुन्या माणसांचे कानमंत्र जरा आपण स्वतः सगळेच म्हणजे तुम्ही आम्ही सगळे आत्मसात करू. म्हणजे कानमंत्र कोणता आहे? काम करत राहा. एका जाग्यावर बसलं की माणूस बसतं
हा, बसतं. काम करायचं बाबा, काम केलं खाया मिळतं,
नाही. हो का आमच्या आजीचं ऐका,
काम केलं खाया मिळतं, नाही केलं कोण द्यायचं आपल्याला. हा, काम करीत राहायचं आपलं हळूहळू हळू, लय लय पळायचं बी नाही, आपलं होईल तसं करायचं.
हो का बघा किती, हो का आता हो का किती किती हो का काढीत आणलंय, पट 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 पट.
मग आता काय करायचं, दिवस गेला, झालं पाहिजे. उद्या बी काढायचं खुरपून.